Audio Jungle.
चिकुर्डेत मुस्लिम कुटुंबाकडून हिंदू मुलीचे कन्यादान, परिसरातून कौतुकाचा वर्षाव. पेठ इस्लामपूर येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक उदाहरण पाहायला मिळाले. प्रेमात जाती धर्माचे बंधन नसते. चिकुर्डे येथील सुप्रिया पोपट बंडगर असे या धनगर समाजातील मुलीचे नाव असून तिचा विवाह पेठ वाळवा येथील रवींद्र करे यांच्याशी झाला. हा विवाह चिकुर्डे येथे पार पडला. सुप्रिया ही धनगर कुटुंबातील मुलगी असून तिचे वडील ती 6 महिन्याची असताना वारले. तेव्हापासून तिची आई इकडे तिकडे मनोरुग्ण अवस्थेत फिरते. सुप्रिया व तिचा 2 वर्षाचा छोटा भाऊ प्रतीक बंडगर हे निराश्रित झाले. अशावेळी चिकुर्डे येथील मुस्लिम कुटुंबाने ह्या दोघांना आई वडिलांचे छत्र दिले. गवंडी या मुस्लिम कुटुंबाला स्वतःची 3 मुले अमीर, सदाम, अस्मा ही असताना सुद्धा या 2 मुलांची जबाबदारी पदरात घेतली. मुस्लिम दाम्पत्य पैगंबर बचुलाल गवंडी व हसीना बचुलाल गवंडी यांनी यांचा सांभाळ केला. तसेच सुप्रियाचे लग्न धनगर समाजातील रवींद्र करे यांच्याशी कन्यादान करून केले. अशावेळी या मुस्लिम दाम्पत्याला अश्रू अनावर झाले. आजच्या या पिढीत कोणी कोणाला मदत करत नसताना या मुस्लिम कुटुंबाने समाजासमोर माणुसकी आणि प्रेमाचे, आपुलकीचे उदाहरण दाखवून दिले. सहसंपादक इलाही मुलाणी.